Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी अहिल्यानगर महानगरपालिका प्रशासनानं निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार घेतलेल्या विधानसभेच्या मतदार यादीत अनेक त्रुटी आणि गंभीर विसंगती आहे. एकाच पत्त्यावर अनेक मतदारांची नोंदणी, एकच नाव मात्र छायाचित्र वेगळे, 3 महिलांना पती म्हणून एकच नाव, पत्ता, वास्तव्याचा पुरावा नसलेले मतदार, आडनावच गायब, नाव महिलेचं मात्र पुरुष असा उल्लेख. या सदोष प्रक्रियेला सत्ताधारी आणि त्यांच्या दबावाखाली काम करणारं प्रशासन जबाबदार आहे, असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी पत्रकार परिषदेमधून केला आहे.
पत्रकार परिषदेला विशेष करून आपला लढा हे नाव देण्यात आलं. याचं कारण म्हणजे ज्या वेळेसपासून महानगरपालिकेची निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रारूप यादी ही प्रकाशित करण्यात आली, त्याच्यामध्ये हजारोच्या संख्येने हरकती नोंदवण्याचं काम संबंध नगरकारांनी केलं, निवडणुकीतील संभाव्य उमेदवारांनी केलं. आणि ज्या वेळेस सुरुवातीचा पहिला दुसरा दिवस होता, त्या पहिल्या दुसऱ्या दिवसामध्ये आपण जर बघितलं तर शेकडोने हरकती होत्या, परंतु त्यानंतर पोचल्या हजारोच्या संख्येवर. आणि ज्या वेळेस शेवटचा दिवस आला त्यावेळेस आपल्या महानगरपालिका प्रशासनाने सांगितलं की 9,500 हरकती त्याची नोंद झालेली. शेकडो नावं ह्या प्रभागातून त्या प्रभागात गेले. त्याच्यानंतर आत्ता 3च दिवसापूर्वी दुसऱ्या मतदारसंघातली श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातली 4381 नावं त्याची हरकत शेवटच्या दिवशी आम्ही घेतली. निवडणूक जे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत आयुक्त यशवंत डांगे यांना भेटून, आयुक्त साहेबांना भेटून आम्ही ती हरकत नोंदवली. पहिले तर आम्हाला ते आमच्या एवढ्या मोठ्या हरकती स्वीकारत नव्हते, परंतु आम्ही देखील त्यांना विचारलं की ज्यावेळेस तुम्ही एखादा निवडणुकीचा कॅम्प आयोजन करता मतदारांचा, त्यावेळेस तुमचेच BLO, आपलेच BLO, त्याच्यामध्ये गठ्ठ्यामध्ये नवीन मतदारांची नोंद होती आणि ते गठ्ठे स्वीकारले जातात, मग आमचे का नाही गठ्ठे स्वीकारत? त्याच्यामध्ये मग ते आमचे असलेले हजारोच्या संख्येतले दुबार नावं जे नगरमध्ये आलेले आहेत त्याची हरकत आम्ही नोंदवली.
आता 10 तारखेची आम्ही वाट बघत आहोत. 10 तारखेला जी अंतिम यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि एवढ्या मोठ्या हजार संख्येने ज्या हरकती दाखल झाल्यात याच्यावर नेमकी हे प्रशासन करणार काय हे बघायचं आहे. सगळ्याच्या सगळ्या हरकती जर स्वीकारल्या आहेत एवढ्या हजारोच्या संख्येने, त्या सगळ्या हरकती त्याच्यामध्ये ते करणार काय आहेत नेमकी, निष्पक्षपणे करणार आहेत का किंवा कुणाचं तरी ऐकून करणार आहेत का किंवा कुठल्या दडपणात आहेत का, हे खऱ्या अर्थाने बघण्यासारखं असणार आहे. आणि जर त्याच्यामध्ये काही गोष्टी आम्हाला तफावत जाणवली, आढळून आल्या, त्याच्यामध्ये न्यायदेवता आहे, न्यायालय आहे, कोर्टाच्या मार्गावर आम्ही असणार आहे. जसं आपल्या नगरचंच नाही, संबंध महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये या मतदार यादीबद्दल ह्या निवडणूक ज्या पद्धतीने सत्ताधारी निवडणूक दडपशाही करून प्रशासनाकडून त्याच्या पद्धतीने घडवती, त्याच्या विरोधात हा लढा उभारलेला आहे. हा लढा असाच चालू ठेवू आणि हा मरेपर्यंत आम्ही हा लढा, जर यांनी अशाच पद्धतीने निवडणुकी घेतल्या तर याच्यामध्ये किती दिवस एखादा वोट चोरी करल, मतांची गफलत करल, हे आम्हाला देखील बघायचं आहे.
मतदार यादीतील हा गोंधळ पाहता यामध्ये पारदर्शकता यावी यासाठी मतदारांच्या न्याय हक्कासाठी लढा सुरू केलाय. श्रीगोंदा मतदारसंघातील तब्बल 4471 मतदारांची नावं अहिल्यानगर शहर मतदारसंघात जोडण्यात आली आहेत. याबाबत आम्ही हरकत नोंदवली आहे. या प्रकरणी निवडणूक आयोगानं आणि प्रशासनानं स्पष्टीकरण द्यावं असंही अभिषेक कळमकर यांनी म्हटलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.